बघा, एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात सव्वा दोन पट होते, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात सव्वा दोन पट होते, तर व्याजाचा दर किती? लेकरांनो, मुद्दल इथं शंभर, मुद्दल बराबर शंभर. आता दोन वर्षात चक्रवाढ व्याजाने सव्वा दोन पट होते, सव्वा दोन पट, सव्वा दोन पट म्हणजे दोन अधिक एक छेद चार अशा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ही मांडणी. याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे चार दोन्ही आठ आणि एक नऊ छेद चार. शंभर ही रक्कम चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात सव्वा दोन पट होते, म्हणजे शंभरचे किती रुपये बनतात याचा शोध घ्या. शंभर गुणिला नऊ छेद चार, चार गुणिला पंचवीस शंभर, आता पंचवीस गुणिला नऊ अर्थात दोनशे पंचवीस रुपये. शंभर या रकमेचे शंभर रुपयाचे दोन वर्षात दोनशे पंचवीस रुपये होतात. लक्ष द्या, शंभर ही लेकरांनो काय तर मुद्दल, ही आहे मुद्दल आणि ही आहे रास. लक्ष द्या, आता या मुद्दल आणि रासचं गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी करा. त्यासाठी हे शंभर वर्गमुळात, हे दोनशे पंचवीस वर्गमुळात, शंभरचं वर्गमूळ दहा, दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा. परत संक्षिप्त रूप द्या, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा. म्हणजे इथं लक्ष द्या, या प्रकरणात मुद्दल आणि रास यांचं गुणोत्तर दोनास तीन. प्रश्न करा की व्याज किती, व्याज बराबर किती, त्यासाठी तीन वजा दोन बराबर एक, म्हणजे या व्याजाचं गुणोत्तर एक. लक्षात घ्या, व्याजाचं गुणोत्तर एक. व्याज मिळते मुद्दलावर, मुद्दल किती, मुद्दलीचं गुणोत्तर दोन छेदस्थानी, इथं गुणीला व्याजाचा दर किती असा प्रश्न, उत्तर टक्क्यामध्ये द्यायचं म्हणून गुणीला शंभर घ्या. हा भाग जातो लेकरांनो पन्नास न. आता एक गुणीला पन्नास, उत्तर पन्नास टक्के हा या व्यवहारातील असणार व्याजदर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.